नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला khurma बनवून दाखवणार आहे. आवडला तर कमेंट करा, सबस्क्राईब करा. khurma करण्यासाठी एक वाटी मैदा, एक वाटी साखर आणि तेल एवढं साहित्य घेतलंय. आता मैदा मळायला घेते. मैद्यात तेल टाकून घेते. आपण ही मैद्यात तेल टाकायला दोन टकलं तेल घेतलंय बघा. आता ह्याच्यात आपण टाकून घ्यायचंय. आणि हे असं चोळून घ्यायचं आहे पिठाला हे तेल. हे सगळं आपल्याला तेलात मिक्स करून घ्यायचं पीठ. सगळ्या पिठाला तेल लागायला पाहिजे. आता पाणी टाकून मळून घेते. थोडं थोडं जसं लागेल तसं पाणी घेते मी. आता आपल्याला पीठ लय पातळ नाही करायचं, लय घट नाही करायचं. आता हे पीठ मळताना आपल्याला तेल का टाकून घ्यायचंय? तेल टाकलं म्हणजे खुसखुशीत khurma होतो बघा, म्हणून आपल्याला तेल टाकून घ्यायचं ह्याच्यात. हे काय आपलं पीठ मळून झालं. हे काय असं पीठ मळून घ्यायचं बघा. चुलीवर कढाई ठेवून घेते. कढईत तेल टाकून घेते. तेल गरम होस्तोवर आपल्याला ह्याची चपाती लाटून घ्यायची बघा. आता मस्त मऊ कणिक बी भिजली मैदा, आता आपल्याला लाटून घ्यायचे. असा उंडा करून घ्यायचा. आता आपल्याला हे चपात्यासारखी घडी घालून घ्यायची, म्हणजे त्याला पडदं सुटतात. आणि असा उंडा बनवून घ्यायचा. हे बघा किती मस्त उंडा मऊ लुसलुसी झाला बघा. आता ह्याला तेल लावायची गरज नाही आपल्याला, आपण तेल पिठात टाकलेलं आहे.
मस्त असं फिरवून लाटून घ्यायचं आहे. लय जाड नाही, लय पातळ नाही, मध्यम लाटायचं. हो का अशी चपाती लाटून घेतली बघा एवढी. हो का अशी मध्यम जाड, लय पातळ नाही जाड नाही, अशी मध्यम लाटायची. आता कापून घेते. हो का अशा एवढ्याला कापण्या पाडायच्या बघा, म्हणजे छान दिसतात. लय मोठ्या बी नाहीत बरोबर दिसत. आता मधून एक तुकडा पाडून घेते ह्याचा. हो का असा
khurma आता घेते तळायला.
लय ताव कडक नाही येऊन दिला, मध्यमच तावा टाकते जरा आता. आणि जसं बसन तसंच आपल्याला टाकून घ्यायचे. आणि हो का असं पलटी करून घ्यायची, असं मोकळ्या मनाने भाजून द्यायचं. बघा किती मस्त फुगल्यात बघा. आणि तेल त्यासाठी जास्त टाकून घ्यायचं बघा आपल्याला कधी बी, म्हणजे जास्त तेल असलं म्हणजे चांगलं निघतात, म्हणजे असं चिटकत नाही खाली, करपत नाही, फुगत आहेत चांगले. जेवढं तेल जास्त टाकलं तेवढं चांगलं निघतात. आपल्याला थोडासा लाल कलर येऊन द्यायचा ह्याला. ती जेवढं फुगन ना तेवढं पाक सोशितं बघा ते, आणि पाक सोसल्यावर त्याला गोडी येते आणि चव लागते. तेव्हा किती मस्त झाले, तेव्हा कसे फोड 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 आले त्याला बघा, किती मस्त बाहेरला khurma. तेव्हा किती मस्त कलर आलाय. आता काढून घेते. तेव्हा असा कलर येऊन द्यायचा बघा, असं तेल नितळून घ्यायचं. तेव्हा कसं खणखण वाजत आहे. आता हे राहिलेलं थोडं अजून काप टाकून घेते. आणि असं पलटी करून घेते.
आता दुसरी पण चपाती लाटा घेते बघा. याची चपाती सारखी गडी घालून घेते आता. आणि गोल उंडा तयार करते. मगाच्या सारखंच आपल्याला हे असे लाटून घ्यायचे बघा आता. लाटून झाली चपाती कापून घेते. असं हात लावून कापायचं म्हणजे हे सरकतं जरा इकडं तिकडं, म्हणून हात लावल्यावर हलत नाही इकडं तिकडं. असं एवढ्यालाच कापण्या कापून घ्यायच्या बघा, बारीक, लय मोठ्या मोठ्या का- कापायच्या नाही रुंद रुंद. ह्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकून घेते आता पाकाला. पाण्यात साखर टाकून घेते. हे काय असं आता साखर हलवून घ्यायची आपल्याला. त्याला काय पाच मिनिटात चाचणी येते. हे काय आता पाक बनायला लागला हळूहळू, साखर इगरली बघा आता.
आता मी चाचणी आली का कशी बघते बघा. हो का, अशी तार चालाय पाहिजे बघा, मग चाचणी आली म्हणायचं. आता आपल्याला khurma टाकून घ्यायचा ह्याच्यात. आणि हो का असं हलते हलवून घेते. असं हलवल्यावर सगळ्या ह्याला पाक लागतोय. आणि थोडं नॉर्मल जाळावर ठेवलंय मी, लय जास्त जाळ नाही आता ह्याला. आता आपल्याला ह्याच्यावर का ठेवलंय, पाक पण मुरला पाहिजे त्याच्यात, जरा गोडी येते त्याला, नाहीतर मग खुरम्याला काय होतं वरनं साखर लागते. म्हणून आपल्याला थोडंसं गरम पाकात टाकून टाकून घ्यायचं हे. असं अलगद हाताने हलवून घ्यायचं, म्हणजे खुरम्याच्या कांड्या तुटत नाहीत. आणि पाक पण मुरतो चांगला. khurma चांगला पाकात मुरलाय. आता कढई खाली घेते आणि गार करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे बरोबर ही चाचणी आटते ह्याला. आता ह्या काही पाच मिनिट असं गार करा ठेवायचं आपल्याला, सगळा पाक आटून येतो ह्याला, म्हणजे खुरम्याला चिटकतोय. ह्या का मस्त का ह्या का बातोडीला कसा लागलाय, हे असं होणार बघा. आता ही कडक चाचणी होणार आहे. ह्या का हे आपला khurma तयार झाला. कोणा कोणाला आवडला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.